प्रवाशांच्या जीवाशी रोजच खेळ सुरू. अंबरनाथ बदलापूरकर कायमच उभ्याने प्रवास करतात. आपला महाराष्ट्र डिजिटल या वृत्तवाहिनीच्या आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बदलापूरकर अंबरनाथकरांसाठी लोकलचा प्रवास म्हणजे एक अग्निदिव्यच आहे. लोकलला इतकी गर्दी असते की मुंगीलाही डब्यात शिरता येणार नाही. याच गर्दीतून डब्याला लटकून बदलापूर अंबरनाथकर रोज आपला जीव धोक्यात घालून उभ्यानेच प्रवास करत असतात. मात्र त्यांच्याशी रेल्वेला काही घेणं देणं नाही. गेल्या काही काळापासून कल्याण डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापुरात प्रवाशांची गर्दी वाढली आहे. हे फक्त पुरुषच नाही तर महिला प्रवाशांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पण प्रवाशांच्या वाढलेल्या संख्येनुसार लोकलच्या फेऱ्या मात्र वाढलेल्या नाहीत. त्यामुळे या भागातून मुंबईत जाणाऱ्यांना रोजच जनावरांप्रमाणे कोंबलेल्या गाडीतून प्रवास करावा लागतो. त्यात काही जण अंबरनाथहून मागे येतात, मग काही मुंबईकडचा प्रवास सुरू करतात. काही जण तर थेट वांगणी कारशेडमधून बसून येतात. त्यामुळे ज्या स्टेशनवरून गाडी सुटते तेथेही प्रवाशांना बसायला जागा मिळत नाही. मग काय, रोजची भांडणे ठरलेली असतात. त्यात कधी हाणामारीही होते. कर्जत खोपोलीहून येणाऱ्या लोकल गर्दीने गच्च भरलेल्या असतात. बदलापूर ते सी एस टी हे अंतर जलद लोकलने एक तास पंचवीस मिनिटांचे आहे. त्यातच दोन गाड्यांमध्ये कधी वीस मिनिटे तर कधी चाळीस मिनिटाचे अंतर असते. त्यामुळे समोर आलेली गाडी सोडताही येत नाही. त्यामुळे गाडीत चढण्याची आणि जागा पकडण्याची प्रवाशांना रोजच तारेवरची कसरतही करावी लागते. कल्याणपासून पुढे कर्जत खोपोलीपर्यंत गाड्यांची संख्या कमी कमी होत जाते. त्यातही खोपोली कर्जतची परिस्थिती आणखी बिकट. त्यामुळे बदलापूरच्या प्रवाशांनी आमच्या गाडीत चढू नये असे कर्जत खोपोलीच्या प्रवाशांकडून सांगितले जाते. तर बदलापूरचे प्रवासीही कल्याण डोंबिवलीकरांनी आमच्या गाडीत येऊ नये असे म्हणताना दिसून येते. त्यामुळे रोज यावरून प्रवाशांमध्ये वाद हा सुरूच असतो. पण रेल्वे प्रशासन याकडे काहीही लक्ष देत नाहीये. प्रवाशांची वारंवार हीच विनंती येते की लवकरात लवकर होईल तेवढ्या गाड्यांच्या संख्या वाढवण्यात यावा, कारण प्रवाशांची संख्या ही वाढतच चाललेली आहे आणि गाड्यांची संख्या वाढायचं नाव घेत नाहीये. तुम्ही देखील रेल्वेने प्रवास करत असाल तर तुमच्या समोर येणाऱ्या समस्या या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण त्या समस्या पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.